जय शिवराय मित्रांनो, आज जवळपास 350 वर्षे होत आहे संभाजी महाराजांच्या मृत्यूला. जर कधी महाराष्ट्राच्या कोणत्या पण व्यक्तीला संभाजी महाराजांचा जर कधी विचार आला तर मन असं खवळून उठतं, रक्त असं सळसळ करतं. तर विचार करा मित्रांनो, त्यावेळेस जेव्हा संभाजी महाराजांची हत्येची बातमी हे स्वराज्यातील जे सरदार असतील, जे मावळे असतील त्यांच्या कानावरती गेले असेल तर त्यावेळेस त्यांचे रक्त हे कशा पद्धतीने सळसळ केले असतील. तर मित्रांनो, अशाच एका बहादर वीराची म्हणजे संताजी घोरपड्यांची यांची गोष्ट आपण ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी औरंगजेबाच्या छावणीमध्ये घुसून त्याच्या तंबूचे कळस कापले होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे. मित्रांनो, जेव्हा संभाजी राजांचा मृत्यू होतो त्यानंतर जुल्फिकार खान हा आपल्या लाखोंच्या सैन्याने किल्ले रायगडाला वेढा घालून बसलेला होता. तर त्यावेळेस किल्ले रायगडावरती होत्या त्या म्हणजे शंभू पत्नी येसुबाई साहेब, आणि त्या मोठ्या हिमतीने किल्ले रायगड हा शत्रू विरुद्ध लढत होत्या. आणि मित्रांनो, जर कधी स्वराज्याचे तिसरे छत्रपती म्हणजे राजाराम महाराज बघितले तर किल्ले रायगड सोडून ते वेगवेगळ्या किल्ल्यांवरती जात होते, जसे की प्रतापगड, वसंतगड, पन्हाळा आणि मग नंतर काही काळाने ते जिंजीला सुद्धा जाऊन पोहोचलेले होते. आणि त्याच कालावधीमध्ये मित्रांनो, जेव्हा संताजी आणि धनाजी जाधव हे साताराच्या परिसरामध्ये होते, त्यांचा साधा आणि सोपा विषय होता की आपला राजाचा बदला हा डायरेक्ट बादशाच्या मृत्यूनेच घ्यायचा. आणि मग धनाजी आणि संताजी यांच्यामध्ये विचार झाला आणि संताजी फक्त 2000 स्वार घेऊन हे डायरेक्ट जेथे औरंगजेबाची छावणी होती म्हणजे तुळापूरमध्ये तेथे निघाले. आणि मग मित्रांनो, संताजी हे आपल्या बंधूंसोबत तुळापूरच्या दिशेने निघतात. मध्ये रस्त्यामध्ये येत असताना त्यांना जेजुरी लागते, तर ते तेथे खंडेरायाचं दर्शन घेतात. आणि नंतर जेव्हा ते छावणीच्या जवळ येतात तेथे जे मुघलांचे पहारे होते त्यांनी त्यांना विचारलं की तुम्ही कुठे चालले म्हणून. तर तेव्हा तर संताजींनी एक एवढी अचूक थाप मारली त्यांना, शिर्के व मोहिते यांच्याकडे गेलो होतो आणि आता मी परत चाललो आहोत. आणि हे ऐकून मग त्यांनी सुद्धा संताजी घोरपडे व त्यांच्या सैन्याला सोडलं. आणि मित्रांनो, जसे संताजी हे आपल्या सैन्यासोबत छावणीच्या जवळ येतात आणि तेच हर हर महादेवाच्या घोषणा हे चालू होतात आणि सपासप त्या मुघलांना कापायला सुरुवात करतात. मित्रांनो, संताजींचा तर एकच ध्येय होतं की कोणत्याही हालतमध्ये औरंगजेबाला कापायचं, त्याचं मुंडकं छाटायचं. आणि ते त्याच्या तंबूच्या दिशेने धावू लागले. गुलालबाग हे त्याच्या तंबूचे नाव. मित्रांनो, जेव्हा ते तंबूमध्ये बघतात हे तर नक्की माहिती नाही की त्यावेळेस औरंगजेब हा कुठं होता. कोणी म्हणतं की ते त्याच्या मुलीच्या तंबूमध्ये होतं, तर कोणी म्हणतं की तो पळून गेलेला होता. खरं तर हेच होतं की तो त्यावेळेस तंबूमध्ये नव्हता. मित्रांनो, संताजी घोरपड्यांनी तर हे ओळखलं की तो तंबूमध्ये नाहीये म्हणून, परंतु त्यांनी सपासप तंबूचे जे ताण होते त्यांना कापलं आणि तंबूच्या वरती जे दोन सोन्याचे कळस होते ते कापले आणि परिस्थिती बघून आपल्या सैन्याला तेथने हलवलं आणि ते पोचतात ते म्हणजे किल्ले सिंहगडावरती. आणि मित्रांनो, त्यानंतर ते किल्ले रायगडाचा जो वेढा दिलेला होता जुल्फिकार खानाने, त्याचा सुद्धा वेढा मोडण्याचं ते प्रयत्न करता, परंतु तेथे ते अपयशी ठरतात. मित्रांनो, असे हे वीर संताजी घोरपडे होते. त्यांनी अवघ्या 2000 सैन्यांनी मोगलांचं जे लाखोंचं सैन्य होतं त्याच्या आतमध्ये घुसून औरंगजेबाची झोप उडवून त्याच्या तंबूचे कळस कापले होते. असे हे वीर संताजी घोरपडे, त्यांना मानाचा मुजरा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. वीर संताजींचा हा जो पराक्रम आहे हा सुद्धा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय शिवराय.